छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीने शिव एकता रॅली. रंगभवन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माजी महापौर आरिफ शेख, माजी उपमहापौर नानासाहेब काळे, राजन जाधव, बाबा मिस्त्री, मतीन बागवान, शफीक रजबरे, राम गायकवाड, युवराज पवार, प्राध्यापक विष्णू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीस सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे पोपट भोसले, प्राध्यापक संजय राव, संजय जाधव, प्राध्यापक यादव अल्ताफ लिंबूवाले, इम्तियाज कमिशनर, जुबेर कुरेशी, युनुसभाई डोनगावकर, तन्वीर शेख, रियाज पैलवान, नईम कर्नूल, तन्वीर गुलजार, बशीर सय्यद, मुबीन सय्यद, राजू उंडेकरी, जावेद बद्दी, रिजवान शेख, अमजद पठाण, रिजवान दंडोती, अगनी कर्नूल, कय्यूम मोळकर, रुस्तुमबाई तांबोळी, गफ्फार पठाण, उजेर बागवान, वाहिद तांबोळी, अफरोज तांबोळी, जैद बागवान, माजिद बागवान, रुसुम शेख, वाहिद शेख, काशिफ बेलीप, उमर शेख, अजो काजी, सद्दाम शेख आदी मुस्लिम ब्रिगेडचे सदस्य उपस्थित होते. सदर रॅली विजापूर वेस मार्गे नवी पेठ येथून छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जन करण्यात आली.
शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने एकता रॅली, मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने एकता रॅलीचं आयोजन केला होता. छत्रपती रंगभवन येथे शिवाजी महाराजच्या पुतळ्याला हार घालून या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजातील व प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी बंडापूर चौकात
शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने जो सर्व आमच्या मुस्लिम बांधवांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून वंदन करून आज त्यांच्या मिरवणुकीस सर्व सुरुवात केली. कारण का आपण दरवर्षी बघतो की प्रत्येक वर्षापासून आम्ही बघत आलो की मुस्लिम समाजाचे सर्व नेते असतील किंवा मुस्लिम बांधव असतील, हे मराठा बांधव.